गोरगरिबांना फसवणारा आरिफ शेख अखेर तडीपार, दोन जिल्ह्यातून हद्दपार. इसम नामे आरिफ अहमद शेख, वयवर्ष 43, राहता पाचकंदील चौक, मोदी मस्जिदजवळ, सोलापूर याला पोलिसांनी 2 वर्षासाठी सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून तडीपार केले आहे. याच्याविरुद्ध सन 2020, 2021 आणि 2023 या कालावधीत अनेक नागरिकांना आर्थिकदृष्ट्या फसवणे, धमकावणे आणि दमदाटी करून दहशत निर्माण करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध फौजदार चौडी पोलीस ठाणेकडील महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 1951, कलम 56 1 अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहरांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने श्री विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कारवाई करून त्याच्याकडील तडीपार आदेश क्रमांक 1751/2025 दिनांक 14/7/2025 अन्वये इसम नामे आरिफ अहमद शेख, वयवर्ष 43, राहता पाचकंदील चौक, मोदी मस्जिदजवळ, सोलापूर यास सोलापूर व धाराशिव जिल्हा येथून 2 वर्षाकरिता तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर विजयपूर, कर्नाटक येथे सोडण्यात आले आहे.